एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचे दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन आपल्या सर्वांचा लढा घेऊन चालणारे आपले सर्वांचे प्रेरणास्थान जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये आपण बऱ्याच दिवसापासून बघत आहोत की ते कशा पद्धतीनं समाजासाठी काम करत आहेत आणि समाजाबरोबरच इतर समाजाचे सुद्धा प्रश्न सोडवायचं काम जरांगे पाटलांच्या माध्यमातून होत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आपली मागणी होती, परंतु आतापर्यंत सरकारने ही मागणी आपली मान्य केली नव्हती. परंतु जरांगे पाटलांच्या प्रयत्नामुळं आणि तुम्ही आम्ही दिलेल्या साथीमुळं आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिला आणि मूक मोर्चासारखे सातबाराच्या सभेसारखे महाराष्ट्रामध्ये बाव असे एकावन्न ते बावन्न मोर्चे झाले, मोठमोठ्या सभा झाल्या आणि या सभेचाच परिणाम म्हणून सरकारला कुठेतरी ऐकावं लागलं आणि आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर आपल्या कुणबी ही जात ओबीसी मध्ये ऑलरेडी आहे आणि अशा पद्धतीचं आपल्याला ओबीसीचं प्रमाणपत्र मिळणं सुरू झालं. आपल्या गावामध्ये किती मिळालेले आहेत नोंदी? कोणा कोण्या नावाचे मिळाले? कोणा कोण्या नावाचे मिळाले? आगलावे आणि जाधव वाबळे आहेत ना ते काहीतरी वाबळेची मिळाली काय? एक लक्षात घ्या, आता ज्या अठरा वीस जे आगलावेच्या नोंदी मिळालेल्या आहेत तर या अठरा वीस मध्ये जिल्ह्यामध्ये कोण्या गावात असू द्या आगलावे, कोणत्या गावात असू द्या, एक दहा कुटुंबाच्या पाठीमागं एक नाव घ्यायचं, त्यांचा पूर्वज भाटाकून आणलेल्या नोंदी आणायच्या त्या आणि त्या पद्धतीने ते दाखवून द्यायचं, तर तुमचं पूर्ण आगलावे गाव हे दहा ते बारा लोकांमध्ये पूर्ण नोंदीमध्ये होऊन जाते. राहिलेल्या जिल्ह्यामध्ये कुठेही जरी असले आगलावे मंडळी तर त्यांच्यासाठी सुद्धा एक एक माणूस म्हणजे एक त्यांचं जे पूर्वज आहे त्यांचं जे आपल्याला नोंद सापडलेली आहे ती त्यांना द्यायची आणि त्यांच्या आधारे त्यांना सुद्धा कुणबी सर्टिफिकेट मिळते, म्हणजे ओबीसी मध्ये मिळतंय. आज जसं आपल्या गावामध्ये आहेत तसंच आपल्या जवळपास या हिंगोली जिल्ह्याचा जरी विचार केला तर अडीच ते तीन हजार नोंदी मिळालेल्या आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण आपल्या या विशेषतः मराठवाड्यामध्ये तीन लाख नोंदी मिळालेल्या आहेत. मग या याचा फायदा शंभर टक्के आपल्याला झालेला.
मग आज तुम्ही म्हणसाल आपल्याला फायदा झाला, आपल्याला नोंदी मिळाल्या, मग आपल्याला पुढे काय करायचंय? तर पुढे हे करायचंय की एक लक्षात घ्या, समजा एखाद्या आजची जी परिस्थिती आहे, एखादा आगलावे आहे, त्यांच्या पूर्वजाच्या पूर्वजाने समजा कुठेतरी नोंद करून ठेवली आणि ती नोंद जर सापडली तर त्याला आपण सर्टिफिकेट देतो. परंतु एखादा जे माणूस आहे त्याला पहिले शेती नव्हती, परंपरागत शेती नव्हती, गरीब होता, पण आगलावे नावाचाच होता, परंतु त्याची नोंद सापडली नाही तर आपण त्यांना सर्टिफिकेट देत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो का की तो आगलावे आणि हा आगलावे वेगळा आहे का? हे एकच आहेत ना. मग नोंद सापडली नाही या नावाखाली जे हे करायले, तर हे आपलं असं म्हणणं आहे की काही नमुना दाखल जर सापडल्या, आगलावे असतील, गोरडे असतील, जाधव असतील, जगताप असतील, तर निश्चितच सरसकट त्यांना सुद्धा म्हणजे प्रत्येकाच्या नोंदीची गरज पडू नये. गोरडेचे सापडले असेल, जगताप सापडले असतील, आगलावे सापडले असतील काही, तर सर्वांना नोंदी म्हणजे सर्वांनाच ओबीसी सर्टिफिकेट म्हणजे कुणबी नोंदी ग्राह्य धरावा असा या पाठीमागचा हेतू आहे. दुसरी गोष्ट की एखाद्या वेळेस आगलावींची मुलगी एखाद्या कोणाच्या दुसऱ्या एखाद्याच्या जाधवांच्या घरी दिलेली आहे किंवा जाधवांची मुलगी आपल्या घरी दिलेली आहे, तर जिथं सगळे सोयरे येतात अशा ठिकाणी सुद्धा जरी त्यांची नोंद नसेल, समजा जाधवांची नोंद नाहीये परंतु आगलावींची मुलगी जाधवाची इथं दिलेली आहे किंवा जाधवाची मुलगी इथं दिल्या जाते, तर अशांना सुद्धा तुम्ही कुणबी समजा. कारण कुणबी म्हणजे दुसरं काहीच नाही, शेती करणारे ते कुणबी आणि पहिलेच आपले होते, फक्त आपल्या रेकॉर्ड नाही. त्याच्यानंतर सरकारला अनेक पुरावे जर पाहिजेत असले तर हैदराबादचं गॅजेट आहे, साताऱ्याचं गॅजेट आहे, कोल्हापूरचं गॅजेट आहे, यांची अनेक नोंदी ग्राह्य धरल्या नाहीत. ह्या नोंदी आपण ग्राह्य धरावा यासाठी हा उद्याचा मोर्चा आहे. मग ह्या सगळ्या मोर्चा करण्यासाठी आपलं झालं म्हणजे आपल्याला नोंद मिळाली म्हणून आपण शांत बसायचं नाही, तर आपल्या सगळ्या बाकीच्या सोयरेदारांना सुद्धा हे मिळालं पाहिजे. आपल्याला सुद्धा निश्चित नोंद होऊन चालणार नाही. आज सरकार आडवाडवीचे काम करत आहे. ते आपण बघितलं असेल, कुणबी नोंद सापडली, त्याच्यानंतर ओबीसी सर्टिफिकेट मिळालं, परंतु त्यांचं पडताळणी करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात ते अडीअडचणी आणत आहेत. आणि म्हणून आपल्याला ही सुद्धा अडचण आपली दूर झाली पाहिजे, ताबडतोब पडताळणी दिल्या पाहिजेत, अशा या हिशोबानं आपल्याला हे निश्चितच हे करायचं आहे. पण हे न करता सरकार काय करत आहे की ओबीसी आणि मराठ्यामध्ये भांडण लावायचं काम करत आहे. ओबीसी वाल्यांना काय म्हणतात, तुमच्या ह्याच्यातल्या जागा आहे घ्यायला. तर एक तुम्ही लक्षात घ्या की आज जवळपास ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील, यांच्या जे जागा आहेत हा अनुशेष आणि सरकारनं भरला नाही. समजा जिथं शंभर जागा आहेत, शंभर पैकी फक्त तीस ते चाळीस जागा भरलेल्या आहेत, साठ जागा आतापर्यंत रिक्त आहेत. मग अशा पद्धतीने जर तुम्ही रिक्त ठेवता आणि इकडे दोन तीन जागा जर तुमच्या बांधवांना जात असतील, कारण कुणबी ही जात पहिलीच ओबीसी मध्ये आहे, तर तिथं मात्र तुम्ही भांडण लावायचं काम करता. तर हे सगळं आपल्याला हाणून पाडायचा आहे. दुसरी काही लोक काय लावतात, सगळे सोयऱ्याचा कायदा कस काय मंजूर करता येईल, जरांगे पाटील काही म्हणतात, अजिबात असं काही म्हणत नाही. काही लोक काय नाही मग सोयऱ्यांना मग एखाद्या समजा एखाद्या मराठ्यांच्या पोरांना एससीच्या मुलगी एखादी मुलगी केली किंवा एखादी मुस्लिम समाजाची केली का किंवा अनेक एखाद्या इतर समाजाची केली म्हणजे त्याला द्यायचं का? तर त्याचा अर्थ तिथं तसं आपण मागणी नाहीच आहे. सगळे सोयरे म्हणजे जिथं ऑलरेडी आपण देणं घेण्याचे व्यवहार होतात, रोटी वोटी व्यवहार होतात, तेवढ्या पुरतं सगळे सोयरे आहेत. इतर जातीसाठीच आपली मागणी नाहीये, परंतु हे असं काहीतरी डोकं आपल्या पोरांच्या डोक्यामध्ये घुसवण्याचं काम हे करतात. आता या प्रमाणपत्राच्या या अनुषंगाने आज आपण जर बघितलं असेल तर आपल्या जिल्ह्यामध्ये आज आमच्या नवलगावांमध्ये दोन पोरं एमबीबीएस ला लागली. किती? दोन पोरं गेल्या वर्षी एमबीबीएस ला लागली. एक तळणीचा कोरडे लागला, एक नवलगावांचा लागला, एक या वर्षी लागतोय. कारण तो जर ओपन मधून त्याला जे मार्क जेवढे होते तेवढ्या मार्कावर ओपन मधून लागत नव्हता, परंतु ओबीसी सर्टिफिकेट काढलं असल्यामुळं त्यांना ते ते लागू झाले. तिसरी गोष्ट, आपल्या डोक्यामध्ये काही लोक असं घुसवून देतात, अहो एससीबीसी चांगला आहे, मराठ्यांना एससीबीसी मध्ये दहा टक्के जागा आहेत आणि एससीबीसी मध्ये मग हे का नाही? तर एक लक्षात घ्या, एससीबीसी हे चांगलं आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही, परंतु एससीबीसी हे आरक्षण टिकणार नाही. हे तात्पुरतं सरकारनं ही व्यवस्था करून ठेवली की जेणेकरून आपला समाज, मराठा समाज आपल्या विरोधात जाऊ नये आणि ओबीसी समाजही आपल्या विरोधात जाऊ नये म्हणून कुठेतरी आपल्याला एक तात्पुरतं गांजर दिल्यासारखं, परंतु काही दिवस निश्चित त्याचा सुद्धा फायदा होत आहे. कारण जोपर्यंत हे एससीबीसी टिकल तोपर्यंत निश्चितच दहा टक्के पोरं आपल्या त्याच्यामध्ये लागत आहे. पुन्हा काही लोकांनी काय सांगितलं, नाही हो ते पहिलं जे ईडब्ल्यू एस जे होतं ते लय चांगलं होतं, त्यात आता सगळे मुस्लिमांचेच पोरं लागले. आज एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये दहा टक्के आरक्षण मध्ये सगळ्याच जातीचे पोरं लागले, त्याच्यामध्ये जास्त मुस्लिमचे लागले, परंतु एससीबीसी हे स्पेशल दहा टक्के आपल्याला दिलं ना, म्हणजे स्पेशल जर दहा टक्के दिलं तर दहा तर इथं पूर्णच लागले ना. पण हे या मोर्चाचा या कामाचा म्हणजे फायदा झाला नाही आणि त्यामुळं तुम्ही त्यांच्या मागे लागू नये अशा पद्धतीचं चित्र उभं करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. पण माझी सर्वांना विनंती आहे, सर्व तरुण युवकांना, की आज जर एससीबीसी मधून सुद्धा आपल्याला जर आरक्षण दिलं असेल आणि जर सध्या टिकायलंय आणि आता विसरता कामा नये. आपण ओबीसी मधून काय मुलं लागायले, एससीबीसी मधून काय मुलं लागायले, हे फक्त जरांगे पाटलामुळे लागायले आणि त्यामुळं जरांगे पाटलाच्या पाठीमागे राहिलं म्हणण्यापेक्षा की आपल्या मुलाबाळासाठी आपल्याला पुढचा हा जो लढा आहे पुढं शेवट लोक न्यावा लागणार आहे. आणि या प्रसंगी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ठीक आहे, निवडणुका होत्या, राजकारण होतं, राजकारण राजकारणाच्या जागेवर जाऊ द्या. भविष्यात सुद्धा ज्यावेळेस राजकारण होईल, निवडणुका होतील, जो कोणी पक्षाचा कार्यकर्ता असेल तो त्या त्या पक्षात काम करा. परंतु आज रोजी आपल्या समाजासाठी, आपल्या बांधवांसाठी, आपल्या लेकराबाळांसाठी आपण सर्वजण एकत्र यावं ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो. ते आपण बघितलं असेल की पुढे भविष्यामध्ये काय होऊ द्या, कोणी कोण्या पक्षाचा काम करू द्या, काय फरक पडणार नाही. परंतु आज रोजी सर्वांना घेऊन चला आणि सर्व समोरचे जे काही कार्यकर्ते असतात, मराठा सेवक असतात, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, असं काही समजू नका की हा माणूस भाजपचा आहे, काँग्रेसचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, सेनेचा आहे, हा येणार नाही, असं काहीच नाही. सर्वजण येतील आणि सर्वांना घेऊन चला. आणि आपल्याला कोणत्या प्रकारे इथं राजकारण येऊ द्यायचं नाही. निश्चितच काही राजकीय बाबतीमध्ये जे काही निर्णय झाले असतील आपले नेतृत्व जरांगे पाटलांचे काही चुकले असेल थोडेफार निर्णय, तरी पण आपण त्या गोष्टी त्या थोड्याशा बाजूला ठेवू आणि इथून पुढे भविष्यामध्ये कोणत्या प्रकारे राजकारणाचा धडा येणार नाही असं पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे. कारण आपण बघितलं की मागं काही तशी परिस्थिती होती की आपल्याला विरोधातले आपल्याला मदत करत नव्हते आणि सत्तेतले करत नव्हते, आणि म्हणून कुठंतरी राजकारण पुढं करावं काय असा हा जरांगे पाटलांना थोडासा विचार त्यांच्यामध्ये झाला होता. परंतु त्यांना नंतर कळालं की राजकारण जर केलं तर हा लढा इथं संपेल आणि त्या दहा पाच आमदार जरी निवडून आले तर तरी परंतु हा लढा पूर्ण कायम राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी राजकारणापासून म्हणजे राजकारणात थोडस पुढे जायचं तर ते माघार माघार घेतले, पाऊल मागं टाकलं आणि ते सगळे आपल्या समाजासाठी खूप महत्वाचं झालं. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, कोणी लीडर, कोणी पक्षातले, कोणी राजकारणी येवोत न येवो, पण सर्वसामान्य गरजवंत मराठा समाज बांधवांना आणि विशेषतः सर्वच पक्षातील, सर्व राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या गावातच नाही, खरं तर मी आपल्या इथं आपल्याला सांगायलाच आलो नाही, कारण आपण एवढे सतर्क आहात. याच्या अगोदर सुद्धा आपल्या गावातून एवढे मोठे मुलं मुंबईला आले होते, प्रत्येक कार्यक्रमाला होते, सातबाराच्या सभेला होते, मूक मोर्चाला होते. पण मी हे सांगायला आलेलं आहे की आपण जसं आपल्या गावामध्ये जागृती करता तसंच आपण आपल्या परिसरामध्ये सुद्धा करा, आपल्या परिसरामध्ये सुद्धा आपल्या लोकांना सांगा. तुम्हाला फिरायचं झालं काय वाटलं तर निश्चित माझी गाडी सुद्धा मी तुमच्याकडे देतो, पण निश्चित आपल्या या भागातील जर आपल्याला तिथं स्वयंसेवक म्हणून जर हे करायचं असेल तर ती सुद्धा आपण यादी करा आणि तिथं समोर होऊन काम करण्यासाठी म्हणजे आपल्या गाडीसोबत आपल्याला राहता येणार नाही तर तिथं समोर स्वयंसेवक म्हणून सुद्धा काम करायचे आपल्याला संधी मिळू शकते. तशी सुद्धा आपली जर काही इच्छुक मंडळी असेल तर उद्या आम्हाला तशी नावं द्या, तिथं आम्ही समोर कळवणार आहे आणि तिथं मग ते स्वयंसेवक म्हणून सुद्धा आपण काम करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा लढा कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला हा जिंकायचा आहे, कारण याच्यानंतर असा कोणताही माणूस, असा कोणताही नेता, सामाजिक कार्यकर्ता की ज्या सर्वांचा त्यांच्यावर विश्वास आहे, कोणत्या प्रकारचा राजकारणाच्या किंवा आमिषापोटी बळी न पडणारा, स्वतःच्या लेकरा बाळाला रस्त्यावर ठेवून स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून लढणारा व्यक्तिमत्व आपल्याला याच्यानंतर भेटलं नाही. आणि म्हणून आज आपल्याला मिळालेलं जरांगे पाटलांचं नेतृत्व हे आपल्याला शंभर टक्के टिकवणं गरजेचं आहे. आणि जर आपण हे सगळे जण जर सपोर्ट राहिला तर निश्चित दादाला सुद्धा बळ येईल आणि या हे बळ या नक्कीच सरकारला सुद्धा आणि विरोधी पक्षाला सुद्धा. आपला लढा हा फक्त सरकारच्याच विरोधात आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आज माझं अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये बघितलं असेल, ठीक आहे, सरकारच्या लोकांनी नाही मानलं तर विरोधकांनी सुद्धा मानलं का? विरोधातल्या आमदार सुद्धा बोलले का? कोणीच तिथं बोलायला तयार नाही. आणि म्हणून या आमदाराच्या पलीकडे जाऊन, यांच्या पलीकडे जाऊन आपल्या सर्वसामान्य लोकांना कुठंतरी आपल्याला तिथं सगळ्यांना प्रेशर जर झालं केलं आपण त्यांना, तर निश्चितच आपली जी मागणी आहे ही मागणी पूर्ण होईल. म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आपल्या गावात जसं नियोजन केलं तसंच आजूबाजूच्या गावात सुद्धा आपण आपल्या सगळ्यांना मित्र कंपनीला सांगा. त्याच्यानंतर आपल्या सगळ्याकडे आपल्याकडे मोबाईल आहे, या मोबाईलवर आमच्या गावातलं तुमच्या गावात जसं नियोजन ठरल तसं झालं ते नियोजन लगेच उद्यापासून व्हॉट्सअपला, मोबाईलला, फेसबुकला टाकत राहा की जेणेकरून आपल्या ते मेसेज बघून बाकी गावामध्ये सुद्धा तशा प्रकारचे नियोजन करतील. आणि प्रचंड संख्येनं जवळपास आज वसमतच्या भागामध्ये लवकर सुरू केलं त्यांनी प्रचार प्रसार, त्या भागातून जवळपास पन्नास हजार लोकांची तयारी झालेली जायची. आणि आपणही आपल्या या हिंगोलीच्या मधून कमी राहू नये हे आपण सर्वांनी करावा, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही.